नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, स्वस्त आणि एकदम मस्त असाल. तर सकाळचा टाईम आहे आणि सकाळच्या टायमाला आता एवढा सकाळी सकाळी आम्ही कुठे चाललो हा विचार तुम्हाला येत असेल. तर आम्ही चाललो होतो ताईच्या घरी, म्हणजे मला मोठ्या बहिणीच्या घरी. तर थोड्या दिवस म्हणजे 4-8 दिवस झाले मला अजिबात बरं वाटत नव्हतं. मग बरं वाटत नाही म्हणल्यावर मी आईच्या घरी चालली होती पहिले तर, पण आई म्हणे की म्हणजे ताईनं म्हणलं की मोठ्या ताईनं म्हणलं की तू मलाच घरी ये. मग मी डायरेक्ट ताईच्याच घरी गेली. तर कसं मी गेली म्हणजे आशू लहान आहे म्हटल्यावर ताईला गमते, म्हणजे चांगलं करमणूक होते ताईची आशू असला की, म्हणून ते ताईच्याच घरी मला बोलावतात. तर मी तिथंच गेली होती. तर आता गेल्यावर तर भूक तर लागतेच, कारण आम्ही सकाळीच गेलो होतो, 1-1:30 वाजला होता आम्हाला जायसाठी. तर आता तिनं भाजी काहीतरी वेगळी बनवली होती, पण ते भाजी मला खायची अजिबात इच्छा झाली नाही. तर मग तोंडाला चव येईन म्हणून तिनं थोडीशी मला मॅगी बनवून दिली होती. तर ती मॅगी बनवता बनवता तिच्याच पोरानं व्हिडिओ काढला होता, त्याला म्हटलं थोडासा व्हिडिओ काढ, आई मॅगी बनवते. तर मग तिनं ते मॅगी बनवून दिली आणि ते खाता खाता आम्ही चांगल्या गोष्टी केल्या, गप्पा केल्या आणि मी थोडा वेळ आराम करायसाठी म्हणून झोपून राहिली होती. तर सांगडूत म्हणजे मला माहेरापासून 2च किलोमीटर दूर आहे आणि मला चौथीपर्यंतचं शिक्षण गावातच झालं, म्हणजे जे मला माहेर आहे तिथंच झालं. आणि चौथीच्या नंतर म्हणजे 5वी ते 10वीपर्यंत सांगडूत या गावात मला शिक्षण झालं. तर सांगडूत गावातच मला 2 नंबरची ताई दिली. आम्ही चौघी बहिणी आहे, 2 नंबरची ताई मला तिथंच दिली. तर इथं मॅगी तयार झाली होती आणि नाश्ता म्हणजे खायसाठी म्हणून ठेवली होती इथं. आता सांगडूतले तर मी आली, पण ज्या दिवशी मी आली त्या दिवशी रात्री 10-10:30च्या दरम्यान एक मेसेज आला, एक व्हिडिओ आला मला. तर तो व्हिडिओ 10-12 वेळा पाहिल्यावर मला तो शॉकिंग वाटला, एकदमच व्हिडिओ शॉकिंग वाटला तो, की अरे असं कसं झालं, मला कसं माहीत नाही, अशा प्रकारचे लई काही उत्तरं मनात होते. तर त्याच्याबद्दलही मी तुम्हाला सांगतो, पण सुरुवात होते इथं ताईचे लेकराची मस्ती चालू होती. एक ताईचा भासा जो जांभळ्या कलरचं टी शर्ट घालून दिसते तो भासा आहे, आणि जो दुसरा आहे हे दोन जे आहेत आणि बाकीचे हे दोन पोरं जे आहेत ते ताईचे आहेत. तर ताईचं चालू होतं खेळणं घरात, कारण बाहेर अंधार झाला होता आणि बाहेर अंधार झाला तर ताईनं दोन्ही पोराला घरात बोलावून घेतलं होतं, कारण आशू ताईच्या मागं गेला होता खेळासाठी म्हणून.
जा अशोक.
तर मग आता ताईचं घर कसं मोठं आहे आणि ताईचं घर मोठं असल्या कारणानं ते तिचे लेकराईले ती घरातच खेळू देते, बाहेर जाऊ देत नाही.
बॉल नाही दिसू राहिला रे. आईनं विचार कुठे ठेवला आईनं तर. कुठे ठेवला बे बॉल त्याचा? त्या घरात होता ना हॉलमध्ये.
आणि त्याच्यासोबत मग ते खेळत जातं, मग त्याचा आशूलाही जास्तच इंटरेस्ट वाटला, तोही त्याच्यासोबत खेळायला लागला. आता एक गोष्ट सांगायची होती तुम्हाला, जसं की मी बोलली आता की एक 10-10:30 वाजता मला एक मेसेज आला, तो असा शॉकिंग होता माझ्यासाठी आणि खरंच तो शॉकिंगच होता माझ्यासाठी. आणि एक पश्चातापही झाला मला त्या मेसेज पाहून तो किंवा तो व्हिडिओ पाहून.
तर विषय कसा झाला की माली 2010ची बॅच आहे, म्हणजे 2010 साली माली दहावी होती, मग दहावी झाली माली 2010 साली. तर जे सांगळूद आहे त्या सांगळूदमध्ये शिक्षण झालं. तर मग तिथं जे असते ना, आता सध्या व्हायरल चालू आहे गेट टुगेदर, तर तेच गेट टुगेदर आमच्या दहावीच्या बॅचनं केलं त्या दिवशी. तर आता मला त्या गोष्टीबद्दल माहीतच नाही, गेट टुगेदर त्यानं केलं, मग त्यानं काहीतरी पैसे जमा केले काहीतरी, मग त्यानं कॉन्टॅक्ट घेतले एकमेकीचे म्हणा की कोणाच्या घरच्या जवळून म्हणा. आता कसं पोरं त्याच गावात आहेत म्हटल्यावर मग ते पोरांना लवकर नंबर, म्हणजे पोरं लवकर जमा होतात, पण पोरी वेगवेगळ्या गावात आहेत, लग्न करून गेल्या, मग कोणाचा नवरा म्हणजे कसं जाऊ देते, कोणाचा नवरा नाही जाऊ देत, कोणाचा नवराचं वेगळंच असते, कोणाचं घरचंच काम असते. तर मग अशा कारणानं काही पोरी आल्या नाहीत, काही पोरी आल्या आणि पोरंही भरपूर जमा झाले होते. तर त्या दिवशी त्याचं गेट टुगेदर झालं आणि मी 1:30 वाजता घरी आली, म्हणजे ताईच्या घरी सांगळूदले आली आणि सांगळूदलेच ताईच्याच गावात मला दहावीच्या बॅचचं गेट टुगेदर चालू होतं. 1 ते 1:30च्याच दरम्यान सुरू झालं होतं असं मला नंतर समजलं, जेव्हा म्या एका मैत्रिणीले नंबर घेऊन कॉल केला, तिच्याजवळून माहिती काढली, तर मग सांगितलं तिनं 1:30च्या दरम्यान म्हणे चालू झाला. पण आता एक मनात खंत झाली एक की बा मी त्या त्या दिवशी त्या गावात होती, त्या दिवशीच गेट टुगेदर होतं, पण तरी मी गेली नाही. आज 15 म्हणजे 15 वर्ष झाले, 15 वर्षानंतर गेट टुगेदर होतं. 15 वर्षानंतर त्या मैत्रिणी, ते गोडवा, ते खेळणं, ते बागडणं, ते सगळ्या गोष्टी त्याच्यासोबत ज्या होत्या त्या अजून एक वेळा जुन्याच्या नव्या झाल्या असत्या, त्याच्यासोबत बोलून झालं असतं. पण तसं काहीच झालं नाही त्या दिवशी. खरंच म्हणजे लय पोरी कमी होत्या, 9च पोरी होत्या फक्त. मी सगळ्यात शेवटी तो व्हिडिओही शेअर करीन, याच व्हिडिओच्या मागं मी अजून तो व्हिडिओ लावून देईन. 1 मिनिटाचा व्हिडिओ आहे फक्त तो, जो मला आला होता. आता ते गेट टुगेदर झालं, पहिल्या वेळेस मला व्हिडिओ आला तो, म्हटलं व्हिडिओ आला बाबा, मग अंबादेवी शाळेचाच आहे, म्हणजे मलाच शाळेचा आहे, मग कोणती तरी बॅच असेल. आता मला आधी तरी किती बॅच गेला, नंतर तरी किती बॅच येऊन गेल्या, तर अशीन म्हणलं. पण 10-12 वेळा पाहिल्यावर, तो व्हिडिओ 10-12 वेळा पाहिल्यावर समजलं की नाही, हे 2010ची बॅच म्हणजे मालीच बॅच आहे आणि हे मलाच मैत्रिणी आहेत. म्हणजे 15 वर्षानंतर एकदम अशा म्हणजे व्हिडिओतच पाहिला, पण एकही ओळखायला आली नाही. आता कोणी 2 लेकराची माय आहे, कोणी एका लेकराची माय आहे, कोणी काय आहे, म्हणजे असं वेगवेगळं पूर्ण चेहरा बदलला, शरीरात फरक पडला, आता सगळ्याच गोष्टीत बदल पडते. आता असं तर ते गेट टुगेदर झालं, मला तर काही समजलं नाही, पण अजून सरसोबत बोलले मी, तर सर बोलले की बा पोरी काही जास्त आल्या नाहीत, म्हणून महिना 2 महिन्यानं आपण अजून एक वेळा गेट टुगेदर ठेवू, तुमच्याच बॅचचं ठेवू. तर मग तेव्हा कुठे मनाला दिलासा वाटला. तर इथं आता दुसऱ्या दिवशी सकाळी इथं नाश्त्यासाठी सगळेजण बसले होते आणि आशूच्या भावानं म्हणजे माझ्या मोठ्या बहिणीच्या पोरानं गाणे लावले होते. आता ते भीमाचं गाणं आहे, तुम्हाला ऐकू येत असेल, पण ते भीमाचं गाणं जर लागलं ना, आशू ऑटोमॅटिकली नाचायला लागते. तर मग इथं त्याचं नाचणं चालू होतं. एक तर ताईचं घर मोठं आहे, त्यात हॉलही लय मोठा आहे. हा हॉलच आहे, सामान अजून भरायचं बाकी आहे, कारण त्यानं आताच घर बांधलं म्हणून. तर ते हॉलमध्ये त्याला खेळायला लय आवडत जाय. तर इकडे ताईचं नाश्त्याचं बनवणं सुरू होतं आणि तिकडे आशूचं खेळणं चालू होतं. मी दोन्ही रूमच्या मधात बसली होती, म्हणजे दरवाजात बसली होती मी. म्हणजे इकडल्या साईडनं ताई काय करते ते शूट करता आलं पाहिजे आणि इकडे आशू काय खेळते हेही शूट करता आलं पाहिजे, म्हणून मी मधात मी बसली होती. आणि ताईचा मोठा मुलगा, माझ्या बहिणीचं मोठं पोरगं आशू, सॉरी दीपू आणि मी, आम्ही दोघं मायलेकं कसं मधातच बसलो होतो. आता ताईने इथं नाश्त्याले पोहे बनवले होते. तर आशू तर काही जास्त खात नाही, पण तरी खेळता खेळता त्यानं माझ्याच प्लेटमधले पोहे त्याला म्या चारले आणि बाकी सगळे इथं बसले होते. इथं दीपूही बसला होता. त्याला मी फक्त एवढंच म्हटलं की इकडे पाय व्हिडिओ, तर तो नाही म्हणे, पण तरी त्यानं पाहिला. इथं ताई बसली होती, इथं दीपू बसला होता. तर इथं नाश्ता वगैरे सगळं झालं होतं, पण मला दुसऱ्या दिवशी थोडंसं काम होतं, ज्यात म्हणजे दवाखानाच करायचा होता, म्हणून मी ताईसोबत इथून निघून गेली होती दवाखान्यात. तर समोरचा व्हिडिओ मी अजून शेअर करेन. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की.
कुठे कधी हरवले कसे कोण जाणे, चोचीतले त्यांच्या गाणे. नभाच्या मनाला पडे घोर आता, उखाणे कसे सोडवावे. कसे वागणे हे कळ्यांचे फुलांशी कळेना, कधी वाढले हे दुरावे कळेना जुरे बाग आता सुनी सुनी सारी. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली.